नमस्कार स्वागत आहे आपले जळगाव अपडेट न्यूजमध्ये जळगाव शहरातील दूध फेडरेशन रोडवरील मकरा टावर येथील दहा ते बारा विद्यार्थ्यांनी उन्हाळी सुट्ट्यांमध्ये शिवकालीन इतिहास जागवण्याचा अनोखा उपक्रम हाती घेतला आहे त्यांनी सुमारे चारशे वर्षापूर्वीचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील पदमदुर्ग गड आपल्या परिसरात तयार केला असून या उपक्रमामुळे लहान मुलांसह पालकांनीही इतिहासाचा अविस्मरणीय अनुभव मिळवत असून परिसरात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत आम्ही पद्मदुर्ग बनवले आम्ही खूप मजा केली आम्ही फ्रेंड्स सर्कल्स म्हणजे टीचरांनी आम्हाला शिकवलं की असं बनवता असं बनवता आम्ही कसे पुण्याचं सगळ्यांमध्ये मोबाईलमध्ये लग लागले ठाम तर आम्हाला टीचरांनी पद्मदुर्ग कसं बनवता इतिहास शिकवला आम्हाला थँक्यू खूप मजा आली बनवून किल्ला बनवला आहे माझ्या मम्मी ने मला शिकवले आहे मोबाईल वगैरे याच्याऐवजी आपण पुन्हा सुट्ट्यांमध्ये काहीतरी नवीन बनवावे तर माझ्या मम्मीने आयडिया दिली आपण किल्ला बनवूया आम्ही किल्ला बनवला

वीस ते पंचवीस दिवसात आम्ही हा किल्ला बनवला आणि त्याच्यात म मटेरियल खूप सारे आणले जसे की दगड माटी वेगवेगळ्या प्रकारची माटी कोन्यांवर असून वेगवेगळ्या प्रकारचे हे केले अजून आम्ही जेव्हा हे बनवलं तेव्हा आम्हाला खूप एक्सपिरियन्स आला की कसा किल्ला बनवायचा आणि कशी कसा कलर हे पण केला आम्ही लाईन्स बॉर्डर्स आणि आम्हाला खूप मजा आली नाव प्रयास सपकाळे आम्ही मी फर्स्ट टाईम इकडे राहायला आला तेव्हा आम्ही टीचरने आम्हाला मो समर वेकेशनमध्ये मोबाईल आणि कम्प्युटर टी व्ही असे सोडून किल्ला बनवायची आयडिया दिली आम्ही त्याच्यात खूप खूप विचार करून नमस्कार नमस्कार दोन फेडरेशन मगरा टा या ठिकाणी मी पद्मदुर्ग उभारलेला आहे उन्हाळ्याच्या खर तर किल्ला दुर्ग हे दिवाळीत उभारले जातात दिवाळी त्याच्याकरता उभारले जातात कारण दिवाळी सात सणाला शिवाजी महाराजांच्या शौर्याची आणि पराक्रमाची आठवण व्हावी ते स्मरणात राहावे म्हणून ते दिवाळीत उभारले जातात परंतु आपण हे वॅकेशन्स मध्ये उभारले उन्हायच्या कारण या दिवसात सुट्या खूप लॉंग पिरियडमध्ये असतात दिवाळीच्या वेकेशनचं शॉर्ट ड्युरेशन असल्यामुळे पॉसिबल होत नाही कारण हा दुर्ग जो आहे हा आम्ही खूप मोठा बनवला आहे छोटा बनवला असता तर कदाचित दोन मुलं काम करू शकले असते मोठा बनवल्यामुळे दहा बारा मुलं एका टायमाला काम करू म्हणून हा किंमला मोठा सांगा तर ही कल्पना मला याच्यामुळे सुचली की मुलांना लॉंग ड्युरेशन सुद्धा असतात आणि एक मुलं व्ही मोबाईल याच्यामध्ये रंग असतात याच्यातून त्यांनी बाहेर पडावं आणि काहीतरी कृतात्मक अभ्यास करावा किंवा काहीतरी कृती करावी म्हणून शिकवलं आणि दुसरी गोष्ट मी एक शिक्षिका आहे तर माझ्या अनुभवानुसार मुलं पुस्तकातून जे शिकत नाही ते कृतीतून नंबर शिकतात आणि कृतीतून ते मुलांचं स्मरणात राहतात या ठिकाणी आराखडा उभारणं मॅप काढणं परत त्याला स्ट्रक्चर कसं उभारायचं त्याला मटेरियल कसं वापरायचं याचा मागचा इतिहास हे सर्व मुलांना पाळलं मुलांना इतिहास कळायला हवा कारण इतिहास म्हणजे दगड धोरणे नव्हे तर इतिहास एक प्रेरणा आहे आपण अलीकडे पाहिलं असेल ऑपरेशन सिंधू राबवण्यात आलं त्या ठिकाणी जे टेक्निक वापरलं गणिनी गाव असेल किंवा मोटिंग असेल त्याच्यानंतर आपण राजनाथ सिंग यांचं स्टेटमेंट ऐकलं भीतीनं भीती तिनं ना, भी ना? भी ना? भी ना, ना प्रीती तर हे सर्व आपल्याला इतिहासातन शिकायला मिळतं तर, तर इतिहास हे प्रेरणास्थान आहे आणि शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे ते मुलांच्या स्मरणात निरंतर राहायला हवं यासाठी हा किल्ला उभारण्यात आला